धनगर आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. तब्बल सात दिवस होऊनही उपोषणाची दखल घेण्यात आली नाही. यातच समता परिषदेच्या दत्ता खरात यांनी भेट देऊन उपोषण आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. धनगर समाजाची आर्थिक परिस्थिती पाहून धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ दिला जावा या मागणीसाठी सकल धनगर समाजातर्फे नंदू जगन्नाथ लवंगे यांनी एकोणतीस जानेवारीपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषण मंडपाला अखिल भारतीय समता परिषदेचे दत्ता खरात यांनी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवलाय. तसंच आरक्षणासाठी धनगर समाज जी भूमिका घेईल त्यासाठी समता परिषद संपूर्ण ताकदीनिशी साथ देईल अशी ग्वाही देखील यावेळी त्यांनी दिली.
आज या ठिकाणी आमचे मित्र नंदुभाऊ लवंगे हे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. परंतु सहा दिवसाच्या प्रदीर्घ काळानंतर सुद्धा या ठिकाणी कुठला प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेता, सरकारचा कोणी पुढारी या ठिकाणी आला नाही. आणि मराठा समाजाचं आरक्षण जर सुरू झालं, मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं तर त्या ठिकाणी संपूर्ण मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यासह लोटांगण खेळतं. म्हणजे याच्यावरून असं दिसतं की या maharashtraच्या सरकारला, एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला फक्त मराठ्यांचेच मतं पाहिजेत. धनगर, माळी, वंजारी, तेली, कुणबी, वडार या लोकांचे मतं या लोकांना पाहिजेत नाहीत निवडणुकीमध्ये. आणि म्हणून या ठिकाणी दोन हजार एकचा जी आर असताना सुद्धा धनगर समाजाला त्यांच्या मान्य झालेल्या मागण्या त्या ठिकाणी मिळत नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम मी या सरकारचा निषेध करतो आणि बुलढाणा जिल्हा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून नंदुभाऊ लवंगे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांना धनगर समाजाचं आरक्षण मिळवून देण्यासाठी ओबीसी म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत अशी ग्वाही मी आजच्या या ठिकाणी देतो.